ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, ज्ञानी माणसांनी ह्या पूर्वीच लिहून ठेवलंय काय? शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु दाता भवती वानवा म्हणून. ह्याचा अर्थ असा आहे, 100 माणसामध्ये एक शूर असतो, 100 मागे एकामध्ये धैर्य असतो, हजारामागे एक पंडित असतो, 10,000 मागे एक व्याख्याता असतो आणि दानी तर या जमिनीवर अपरूपाला किंवा अपवादाला कुठेतरी एकटा असू शकतो. म्हणून ज्ञानी लोकांनी ह्या पूर्वीच लिहून ठेवलंय. पण समजून कसं घेतो? प्रत्येक माणसाला वाटत असतंय की मीच शूर आहे का, माझ्यापेक्षा शूर कोणी नसेल, ह्याच भावनेमध्ये प्रत्येक माणूस जगत असतो. खरं आहे ना? भावांनो, तुम्हीच सांगा, आम्ही शस्त्रास्त्र न वापरता आणि कपट न करता किंवा फसवणूक न करता कुठल्या तरी एका जंगली प्राण्याला हरवणं शक्य आहे का? ते कुठले काय असू दे, चिता असू दे, हत्ती असू दे, वाघ असू दे का सिंह असू दे, हरवणं शक्य आहे? स्वतःच्या पौरुषावर हरवणं शक्य आहे का? नाही ना. जंगली नको सोडा, पाळीवमध्ये या. पाळीवमध्ये कुठल्या तरी प्राण्याला माणूस शस्त्रास्त्र न वापरता, फसवणूक न करता हरवणं शक्य आहे का? ते गाय असो, बैल असो, एक शेळी घ्या, कुत्रे असू द्या किंवा मांजर असू द्या, कुठले घेता घ्या तुम्ही, घेऊन सांगा कुठल्या प्राण्याला माणूस हरवणं शक्य आहे? मला वाटतंय नाही. पाळीव पण नको, पक्षी घ्या. माणूस शस्त्रास्त्र न वापरता, फसवणूक न करता एका जागृत पक्षीला हरवणं शक्य आहे का? मला वाटतंय नाही. अहो, पक्षी पण जाऊ द्या, एका सूक्ष्मजीवीचं उदाहरण घ्या. कुठल्या तरी एका सूक्ष्मजीवीचं, ते व्हायरस असो किंवा बॅक्टेरिया असो, कुठल्या तरी एका सूक्ष्मजीवीला हरवणं माणसाकडून शक्य आहे का? नाही ना. मला तर वाटतंय सूक्ष्मजीवीपासून महाकाय शरीर असलेल्या कुठल्याही जीवीला माणूस कपट न करता, फसवणूक न करता, शस्त्रास्त्र न वापरता ते जेव्हा जागृत असतात तेव्हा माणूस कुठल्याही सजीवीला हरवू शकत नाही. तरी समजून घेतो मीच शूर, मीच शूर. धन्यवाद.